पटकन अशी 10च मिनिटात भाजी बनवली ही. खूप अशी टेस्टी झालेली आहे. रंगही खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार सर्वांना, Bhaji fataka recipe Vanitaमध्ये आपले स्वागत आहे. एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज करणार आहे पावभाजी. सगळ्यांनाच आवडते, पण लहान मुलांना जास्तच आवडते. त्यासाठी घेतलेले आहे आपण येथे फ्लावर, बटाटा, टोमॅटो, गाजर, बीट, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. तुम्हाला आणखी काही भाज्या ॲड करायच्या असेल तर करू शकता. 2 असे बटाटे घेतले, 2 वाटी फ्लावर, 4 टोमॅटो, 1 गाजर, 1 बीट, 2 कांदे. आता रेसिपी पाहू. कुकरमध्ये तेल घालून घेतलं 1 चमचा इतकं आणि कांदा टाकला त्यामध्ये. आपण बारीक केलेला कांदा हा साईडलाच ठेवायचा आहे थोडा वेळ, तो आपल्याला पुढे लागणार आहे. आता आपण हा उभा कट केलेले 2 कांदे घेतले, ते मी परतून घेणार आहे. अगदी गोल्डन असे होऊ द्यायचे नाही आहे. आता आलं लसूण पेस्ट आणि लसूण घातला आहे थोडासा आणि परतून घ्यायचं. आता त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर परतायचं. अगदी हॉटेलसारखी भाजी होणार आहे आपली आज. आता थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, बाकी नंतर पण घालणार आहे आपण. मिठाने पटकन परततं असं. आणि आता आपण एक एक भाजी घालून घेणार आहे कुकरमध्ये. आता बीट गाजर घातलं. गाजर आणि बीट शिजण्यासाठीच खूप वेळ जातो. कुकर छोटासा आहे थोडासा, पण झाली त्यामध्ये भाजी खूप छान अशी. मोठा कुकर काढण्यासाठी पण जास्त वेळ नव्हता. खूप अशी भूक पण लागली होती मुलांना आणि पावभाजी पण खायची होती. मग पटकन ह्याच कुकरमध्ये केला आहे मी. आता बटाटे घालून घेऊ आपण. बटाटे घातल्यानंतर परतून घ्यायचं.
आता फ्लावर घालून घ्यायचा आहे. आणि परतून घ्यायचं परत. कुकर लहान झाल्यामुळे खूप असा प्रॉब्लेम आला भाजी करण्यास, पण झटपट झाली. आता मसाले घालून घ्यायचे थोडेसे, अगदी थोडं इथे मी गरम मसाला घालून घेतला आहे. आता पाणी घालून घ्यायचं. एक ग्लास इतकं पाणी घातलं आणि शिट्टी लावून घ्यायची आहे आता आपल्याला कुकर. परत थोडंसं अर्धा ग्लास पाणी ॲड केलं त्यामध्ये. कुकरला शिट्टी लावून 7-8 अशा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. बीट लवकर शिजत नाही, त्यामुळे बघू शकता तुम्ही शिजले आहे आपले. आता आपण एका कढईमध्ये काढून घेणार आहे. मॅश करून घ्यायचे आता. मॅशरने करायचे आहे मॅश. भाज्या चांगल्या शिजल्या आहे, बघू शकता तुम्ही रंग खूप छान आलेला आहे. बीटनी खूप असा छान रंग येतो. आता आपण फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी छोटी अशी कढई घेतली आहे, त्यामध्ये बटर घातलं आणि कापलेला जो बारीक कांदा होता तो आपण घालून घ्यायचा आहे आता त्यामध्ये. आणि परतून घ्यायचा. आणखी थोडं बटर घातलं. तुम्ही बटरऐवजी तेल वापरलं तरी चालेल. आणि मसाले घालून घेतले, pav bhaji masala, गरम मसाला, धना पावडर, हिंग पावडर आणि काश्मीरी लाल तिखट घातला आहे. कोल्हापुरी मसाला 1 चमचा. सर्व असं परतून घ्यायचं. हळद घालायची थोडीशी, कस्तूर मेथी, परतून झालेला आहे. आता आपण भाजीमध्ये घालून घेणार आहे. अशा पद्धतीने भाजी करा एकदा, झटपट होते आणि खूप अशी छान टेस्ट लागते. मिक्स करून घ्यायचे आहे. परत मी गॅसवरती ठेवून थोडंसं गरम पाणी घातलं आणि आता वरून कोथिंबीर घालून आपल्याला एक उकळी येऊ द्यायची त्याला. भाजी तयार झालेली आहे, बघू शकता खूप छान भाजी झाली आहे. तुम्ही यापेक्षा थोडं पाणी ॲड करू शकता. आता आपण पाव गरम करून घ्यायचे आहे. बटर घातलं तव्यावरती. बटर नसेल तर तूप जरी लावलं तरी पण चालेल. आणि अशा पद्धतीने पाव आपण गरम करून घ्यायचे आहे. मस्तपैकी आपला पावभाजीचा बेत तयार झालेला आहे. मस्त कांदा काकडी त्यासोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.